मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. कोर्टाने दिला ऐतिहासिक निर्णय. अकरा वर्षानंतर कम्युटेशनची कपात केली जाणार नाही अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. त्या बातमीबद्दल सविस्तर जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पंजाब हरियाणा हायकोर्टाने पेन्शन कम्युटेशनची वसुलीचा काळ हा कमी करून दहा वर्ष आठ महिने केला आहे. यामुळे पेन्शनधारकांना वित्तीय समाधान मिळालेले आहे आणि याचबरोबर गुजरात सरकारने या कालावधीत तेरा वर्ष कमी केले आहे. पेन्शन एक महत्त्वपूर्ण वित्तीय साधन आहे जी रिटायरमेंट नंतर कर्मचाऱ्यांना आर्थिक मदत करते. भारतामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत वेळोवेळी संशोधन केले जाते, कारण कर्मचाऱ्यांना ही अधिक लाभदायक होऊ शकेल. थोड्याच दिवसाखाली पंजाब हरियाणा हायकोर्टाने पेन्शन कम्युटेशन आणि त्याच वसुलीचा काळ याबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहे. या पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. जाणून घ्या कम्युटेशन काळ आणि त्याचा प्रभाव. पेन्शन कम्युटेशन एक अशी प्रक्रिया आहे ज्यामध्ये कर्मचाऱ्यांना रिटायरमेंट नंतर पेन्शनचा एक हिस्सा म्हणून राशी दिली जाते. ही राशी एक निर्धारित कालावधीतून पेन्शनमधून कपात करून वसूल केली जाते. केंद्र सरकारची काय भूमिका आहे पहा मित्रांनो. केंद्र सरकारने ही अपेक्षा केली आहे की पंजाब हरियाणा हायकोर्टाच्या निकालावर पेन्शनधारकांची पेन्शन कम्युटेशनची कालावधी पंधरा वर्षांहून कमी करून बारा वर्ष केली आहे. यामुळे न्यायालयावरील अनावश्यक भार तर कमी होईलच, याशिवाय पेन्शनधारकांचे आर्थिक नुकसानही टाळता येईल. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.